नमस्कार. व्यंकू महाराज विठूच्या वाडीला परत आलेले असतात, कारण त्यांना साळगावकर महाराजांचा फोन गेलेला असतो आणि साळगावकर महाराज व्यंकू महाराजांवरती खूपच नाराज असतात. त्यांनी व्यंकू महाराजांना खूपच सुनावलेलं असतं. त्यामुळे व्यंकू महाराज विठूच्या वाडीला लवकरच येतात आणि त्याच वेळेला मोठ्या बाईंना बघून त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बघून बोलतात, तुम्ही व्यंकट भाऊजी एवढ्या लवकर आलात? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आपल्या पाठीमागे जर का काही कारस्थानं शिजत असतील तर सगळी कामं हातातली सोडून त्या माणसाला यावंच लागतं ना. कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा जर का ती माणसं समजूनच घेणार नसतील तर मात्र त्यांची लायकी दाखवायला मला यावंच लागणार होता ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही काय बोलताय मला खरंच समजत नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी समजत नाही की न समजल्यासारखं करताय? तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा, मला काहीच हरकत नाही, पण मी फक्त एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी तुमचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. आता खूप झालं, खूप ऐकून घेतलं आणि खूप सहन केलं, पण तुम्हाला धडा मात्र आता नक्कीच मिळणार. तेव्हा मोठ्या बाई हसतात आणि तिथून निघून जातात. तेवढ्यात शकुंतलाबाई त्यांच्या समोर आलेले असतात आणि त्यांना बघून शकुंतलाबाईंच्या पायाखालची जमीनच सरकते. व्यंकू महाराज म्हणतात, बरं झालं तुम्ही आमच्या समोर आलात त्या. खरं सांगू का शकुंतले, आता तर मी तुझे पायच धरले पाहिजेत, कारण तू तर माझ्यापासून सत्य परिस्थिती लपवायला लागलीस. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो असं काय करताय, मी तुमच्यापासून काहीच लपवत नव्हते, माझा नाईलाज झाला होता म्हणून मला गोष्टी लपवाव्या लागल्या. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, असा काय नाईलाज झाला होता तुझा की तुला गोष्टी लपवाव्या लागल्या, मला सुद्धा ऐकायचं आहे. शकुंतले, एवढं खोटं बोलण्यापर्यंत तुझी मजल गेलीच कशी काय? तुला माहिती तरी आहे का तुमच्या अशा वागण्यापायी साळगावकर महाराजांचा अपमान झाला. खरं सांगायचं तर माझा तुझ्यावरती विश्वास होता की माझ्या अपरोक्ष शकुंतला इकडची बाजू नीट सावरून घेईल, पण नाही शकुंतले, तू सुद्धा मोठ्या बाईंच्या बोलण्याला फसलीस आणि वहिनींच्या बोलण्यात आलीस. आज तू माझा विश्वासघात केला शकुंतले. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो मला तुमच्याशी खोटं बोलायचंच नव्हतं, पण तुम्हाला तर वहिनींचा स्वभाव माहितीच आहे ना.
तुम्हाला तर माहिती असून सुद्धा तुम्ही असं का वागताय? प्लीज समजून घ्या ना. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, समजून घेऊ? समजून घ्यायची गोष्टच नाही. आता मला देवळात जाऊन जरा शांत बसू देत आणि प्लीज तिथे माझ्या मागे मागे येऊ नकोस, माझं डोकं खाऊ नकोस, मला शांततेने विठुरायासमोर बसू दे. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो आत्ताच आलाय तर पाणी तरी प्या. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, माझ्या तोंडचं पाणी पळवलंयस तू आणि आता मला पाणी देतेस, काही एक गरज नाही. वेळ प्रसंगी जर का तू मला सगळं काही सांगितलं असतंस तर तेव्हा मी सगळ्या गोष्टी सावरल्या असत्या, पण तुझ्या या गोष्टींमुळे सगळं काही माझ्या हातातून निसटलं आणि मी मात्र आता तुला माफ करणार नाही. हे ऐकून शकुंतलाबाईंना खूप मोठा धक्का बसतो. व्यंकू महाराज देवळात गेलेले असतात. इकडे इंदू, अधोक्षज, गोपाळ घरी आलेले असतात. त्याच वेळेला शकुंतलाबाईंना शांत बघून इंदू बोलते, काकी काही झालंय का? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काही नाही ग. अगं बरं ऐकलंस का, तुझे व्यंकू महाराज आलेत. तेव्हा इंदू बोलते, काय व्यंकू महाराज आलेत? कुठे आहेत ते? मला त्यांना भेटायचं आहे. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, ते देवळात आहेत. तेव्हा लगेच इंदू बोलते, मग मी आलेच, त्यांना भेटून येते. आणि लगेच इंदू देवळात गेलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूचं कीर्तन ऐकत असतात. इंदू मोठमोठ्याने ओरडत जाते, व्यंकू महाराज, व्यंकू महाराज, आणि तिला त्यांना मिठी मारणार. तेवढ्यात व्यंकू महाराज हात दाखवतात आणि म्हणतात, थांब. तेव्हा इंदू खूपच घाबरते आणि म्हणते, व्यंकू महाराज काय झालंय, माझ्या हातून काही चुकी झाली आहे का? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, चुकी? अगं चुकी नाही ग, खूप मोठं पाप झालंय, पाप. तू असं का वागलीस इंदू? तुला समजायला पाहिजे होतं. तू मला विचारलंस की मी कीर्तन करू की नको ते? तू मला न विचारता हा निर्णय कसा काय घेतलास? तेव्हा मात्र इंदू बोलते, काय झालं व्यंकू महाराज, माझं काही चुकलंय का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, घे ऐक. आणि ते इंदूच्या हातात मोबाईल देतात आणि ते कीर्तन ऐकायला सांगतात. त्यात इंदू बोलत असते, देव सुद्धा खोटंच बोलतो, मग आपण सुद्धा कधीतरी खोटं बोललो तर काय हरकत आहे? हे ऐकताच इंदूचे डोळे उघडतात. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, कळलं का तू काय बोललीस ती? अगं कीर्तनकारांनी त्याचे शब्द जपून काढले पाहिजेत, कारण कीर्तन जेव्हा आपण करतो ना तेव्हा चार लोक आपले शब्द ऐकत असतात. तू जर का लोकांना कीर्तनामधून हेच शिकवत असशील तर काय उपयोग तुझा कीर्तनाचा? तेव्हा लगेच इंदू बोलते, माझं चुकलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, चुकलं तर यापुढे कीर्तन करायचं नाही, नको त्या गोष्टी करण्याआधी नीट विचार करायचा.
पण तुला मात्र ते जमतच नाही. तुला तुझ्या मोठ्या बाईंचं ऐकायचं असतं ना, स्वतःच्या गुरुचं ऐकावंसं तुला वाटत नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज मी शकुंतलाबाईंना काकींना फोन करायला सांगत होते, पण त्यांनी मला सांगितलं की व्यंकू महाराजांचा फोन लागत नाही. मी आले होते तुम्हाला सर्व गोष्टी सांगायला कीर्तन करायला जायच्या आधी, पण मला फोन लावूनच दिला नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू यापुढे तू कीर्तन करायचं नाहीच, हीच तुझ्यासाठी मुख्य शिक्षा. हे ऐकून मात्र इंदूला धक्का बसतो आणि इंदू व्यंकू महाराजांचे पाय धरत म्हणते, व्यंकू महाराज प्लीज माझ्यावरती माझ्यावरती दया दाखवा, असं नका करू, माझं चुकलं, मी यापुढे तुम्हाला कोणतीच गोष्ट विचारल्याशिवाय करणार नाही, पण प्लीज व्यंकू महाराज असं करू नका. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही, तुझी चूक झाली आणि तुला ती मान्य करावीच लागेल. तू जे काही करतेस ना ते खूपच चुकीचं करतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आजपासून जर का तू कीर्तन केलंस तर तुझा आणि माझा संबंध संपला. तुझ्या गुरुने दिलेली तुला शिक्षा आहे, यापुढे कीर्तन करायचं नाही. तेव्हा मात्र इंदू रडत असते, पण व्यंकू महाराज मात्र इंदूकडे बघत सुद्धा नाहीत आणि तिथून निघून जातात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी दिलेल्या शिक्षेचं इंदू पालन करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.